एम. डी. गायकवाड सर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लक्कडकोट येथे शालेय साहित्याचे वाटप. येवला येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लक्कडकोट येथे सुबोध गायकवाड यांनी वडिलांच्या पुण्यस्मरण निमित्त शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष जनकल्याण सेवा समितीचे अध्यक्ष नारायण मामा शिंदे तसेच सूरजमल करवा, सुरेंद्र वडे, अक्षय गायकवाड, प्राचार्य किरण जाधव, जयश्री आग्रे, शालिनी जाधव, वंदना जाधव, पूजा गवळी आदी मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी आपल्या शाळेबद्दल माहिती सांगितली.
Friends, my name is My school name is ZP School Lakkadkot Yeola.
प्रतिनिधी सचिन Wakhare, Yeola.
My principal name is Jadhav sir. My class teacher name is Jadhav madam.
Is my country. Mr. Narendra Modi is our Prime Minister. Delhi is our capital. Our national flag Tiranga. Our national bird peacock. Our national game hockey. Our national chalan Rupaya. Our national animal tiger. Thank you.
School Lakkadkot Yeola. My principal name is Jadhav sir. My father name is Aarti Mukesh Gorkhe. My
मी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लक्कडकोट. आमच्या शाळेत आज सुबोध गायकवाड आणि नारायण मामा शिंदे आणि त्यांच्या मित्रपरिवार यांनी एम. टी. गायकवाड सर, सुबोध गायकवाड सर यांचे वडील यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आज शाळेतील मुलांना वह्या, पाटी, पेन्सिल, खाऊ याचं वाटप केलं आणि त्यांच्या पुण्यस्मरणानिमित्त त्यांनी आज शाळेला जी देणगी दिली त्याबद्दल शाळेच्या वतीने त्यांचा आम्ही खूप आभार मानतो. असंच दातृत्व राहिलं तर या ज्या गरीब मुलांच्या शाळा आहेत यांचं कल्याण होईल आणि हे मुलं चांगले शिकतील व भविष्यात काहीतरी वेगळं करतील अशी अपेक्षा करतो आणि त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
लक्कडकोट प्राथमिक शाळा या ठिकाणी आम्ही मुरलीधर अण्णा गायकवाड यांच्या स्मृती निमित्त या ठिकाणी त्यांचे चिरंजीव सुबोध गायकवाड उर्फ संजय गायकवाड यांच्यातर्फे या ठिकाणी या लहान विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. त्यामध्ये वह्या आहे, पेन्सिल आहे, पेन आहे, शिस्पेन आहे, मुलांकरता बिस्किटचे पुडे, चॉकलेट अशा अनेक शालेय साहित्याचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं. मी गायकवाड साहेबांना शुभेच्छा देतो का त्यांनी आपल्या वडिलांच्या स्मृती म्हणजे आज 51 वर्ष झाले जागृत ठेवल्या आणि त्यांच्या स्मृतीनिमित्त आज या गरीब विद्यार्थ्यांना त्यांनी शालेय साहित्य शिक्षण दिलं. शिकाल तर टिकाल आपण ह्या हेतूने त्यांनी हे मनावर धरून इथं शालेय साहित्य वाटप केलं. महात्मा ज्योतिबा फुले यांनी ही ज्योत पेटवलेली आहे. डॉक्टर आंबेडकरांचं स्वप्न होतं का लहान मुलांनी खूप शिकावं, प्रत्येक घरामध्ये मुलगा मुली असो मुलं असो शिकलेच पाहिजे. जर शिक्षण घेतलं तरच आपल्या समाजाची प्रगती होईल आणि याच हेतूने या ठिकाणी संजय भाऊ गायकवाडनी या ठिकाणी शालेय साहित्य वाटपलं. मी त्यांना धन्यवाद देतो का असंच त्यांनी समाजकार्य यापुढे चालू ठेवावं. धन्यवाद.